नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. समोर तुमच्या आहे Maruti Suzuki Eeco 2025 model आणि CNG fuel ऑप्शनमध्ये ही गाडी असणार आहे. सोबतच ह्या गाडीमध्ये जर पाहिलं ना तर तुम्हाला 6 एअरबॅग सुद्धा स्टँडर्ड देण्यात आलेलं आहे. तर या गाडीबद्दल आज आपण पटकन डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही गाडी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे ड्रीम कार यांनी. सो व्हिडिओमध्ये जर पाहिलं तर गाडी तुम्हाला ओव्हरऑल अशी काही इथे पाहायला मिळते. आणि साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर एक जी प्रॅक्टिकॅलिटीच्या हिशोबाने आपण विचार करतो ना, जसं की तुम्हाला किराणा मालाचं दुकान आहे, काही खता औषधं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचे आहे, then तुमचं काही एजन्सीचं काम आहे, फॅमिली मोठी आहे, 6-7 लोक घेऊन जायचे आहेत, तर अशा कामांसाठी सुद्धा ह्या गाडीचा जो वापर आहे ना हा तुम्ही नक्कीच करू शकता. फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर ओव्हरऑल इकोचा एक 15 वर्षापूर्वी जसा लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला मिळतो. आणि फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर हॅलोजनमध्ये जे हेडलॅम्प आहे ते इथे ऑफर करण्यात आलेले, कुठलाही फोग लॅम्प नाही. अगेन ग्रिल ब्लॅकमध्ये, there is no क्रोमचं वर्क, सुझुकीचा लोगो तुम्ही इथे पाहू शकता. गाडी CNG fuel ऑप्शनमध्ये आहे, सो CNGची बॅजिंग इथे देण्यात आलेली आहे. आता एक गोष्ट चांगली काय माहिती का, मारुतीने आहे ना ह्या गाडीमध्ये जो CNG tank आहे तो 65 लिटर वॉटर कॅपॅसिटी देईल, तुम्ही पाहू शकता. आणि ही चांगली गोष्ट आहे, कारण की जास्त CNG जर आला तर चांगल्या पद्धतीने आपण जे डिस्टन्स आहे ते कव्हर करू शकतो. बाकी इथनं तुम्ही CNG भरू शकता. आणि स्लायडिंग डोअर, भाई स्लायडिंग डोअर आहे ना, जे ओमिनीपासून स्लायडिंग डोअरची एवढी क्रेज होती ना भारतीय मार्केटमध्ये, त्यानंतर इकोमध्ये सुद्धा स्लायडिंग जे डोअर आहेत ते देण्यात आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही इझिली क्लोज देखील करू शकता. तो हे जे डोअर आहेत ना हे म्हणजे एक 7-8 वर्ष जरी झाले ना तर प्रॉपर जर मेंटेनन्स ठेवला यांचा तरी देखील जास्त काय जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला येत नाही. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल एक सिम्पल जो लुक आहे हा तुम्हाला पाहायला भेटतो. म्हणजे गाडी ज्या पर्पजसाठी आहे ना त्या पर्पजसाठी ही गाडी कंपनीने ठेवलेली आहे. कुठलेही फॅन्सी काही मागच्या साईडला LED light वगैरे नाही, काय नाही. बाकी रिअर प्रोफाईलमध्ये हॅलोजनमध्ये जे हेडलॅम्प आहेत ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. इथनं तुम्ही जो मागचा बूट आहे तो ॲक्सेस करू शकता. इथे जर पाहिलं CNG tank देण्यात आलेलं आहे, त्याला प्रॉपर इथे गार्ड देण्यात आलेलं आहे मेटलचं. आणि बाकी इथे तुम्ही काही साहित्य वगैरे असेल ते व्यवस्थित ठेवू शकता. भरपूर लोक इथे एक्स्ट्रा जे सीट आहे ना ते बसून घेतात बरं का, बट ते इलिगल आहे, अजिबात असं करू नका. कारण की काय होतं, ज्या गोष्टी इलिगल आहे त्या कधी ना कधी तुम्हाला तुमच्या गाडीमध्ये प्रॉब्लेम ह्या जनरेट करतातच. सो असं काही बाहेरच्या साईडने जो लुक आहे हा तुम्हाला ह्या गाडीमध्ये पाहायला भेटतो. आता या गाडीमध्ये पेट्रोलचा देखील ऑप्शन आहे बरं का, तुम्ही इथनं पेट्रोल भरू शकता. अशी काही जी की आहे ही तुम्हाला गाडी जी आहे ते ऑफर करते.
इथनं तुम्ही अशा पद्धतीनं ऑन करू शकता. आता जसं नॉर्म्स अपडेट होत आहे ना, तशी गाडी देखील अपडेट झालेली आहे. आता सध्या जर पाहिलं तर भारतामध्ये 6 एअरबॅग स्टँडर्ड झालेली नाही आहे, बट मारुतीने इथे 6 एअरबॅग आहे ना स्टँडर्ड केलेले. तुम्ही पाहू शकता इथे देखील एअरबॅग आहे, सीटमध्ये सुद्धा एअरबॅग देण्यात आलेले आहेत, प्लस स्टेअरिंग व्हीलवरती एअरबॅग आहे, इथे देखील एअरबॅग आहे. सो 6 एअरबॅग स्टँडर्ड तुम्हाला मिळून जातात. त्यानंतर इथे जर आपण आलो तर इथे एक स्विच आहे, petrol to CNG, CNG to petrol जे आहे ते तुम्ही इथे कन्वर्ट करू शकता. ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन इथे देण्यात आलेलं आहे. हेडलॅम्पचे लेवल तुम्ही इथनं सेट करू शकता. ही गाडी जर पाहिली ना AC मध्ये आहे बरं का, तो ACचा जो ओव्हरऑल परफॉर्मन्स हा तुम्ही इथनं सेट करू शकता. 5 स्पीडचा जो गिअर बॉक्स हा देण्यात आलेला आहे. सीट जर पाहिले तर असे काय फॅब्रिक सीट्स तुम्हाला मिळून जातात. फिक्स्ड हेडरेस्ट आहे आणि सीट बेल्टचा देखील जो यूज हा झालेला आहे. इथे आहे हँडब्रेक. मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी ना असं स्पेसिफिक जागा नाही बरं का, बट इथे तुम्ही ठेवू शकता. तुम्ही जर आफ्टर मार्केट म्युझिक सिस्टम बसवली तर मग ही जागा देखील ॲक्वायर होऊन जाते. इथे देखील ठेवू शकता. इथे एक 12 व्होल्टचा जो पॉवर सॉकेट आहे तो देण्यात आलेला आहे. विंडो मॅन्युअली तुम्हाला इथनं जे आहे ते ॲडजस्ट करायच्या आहेत. आपण बोनट देखील तुम्हाला मी दाखवतो बरं का. बाकी तिकडे इथे ग्लव बॉक्स देण्यात आलेला आहे. IRM जर पाहिला हा बेसिक आहे. बाकी स्पेस वगैरे चांगला आहे बरं का. इथे हे सीट तुम्ही मागे पुढे करू शकता, बट हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन आहे हा तुम्हाला ऑब्व्हियसली या गाडीमध्ये देण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर रिअरमध्ये जर पाहिलं इथे 3 व्यक्ती बसू शकता. स्पेस चांगला आहे, कुठलाही AC या ठिकाणी येत नाही किंवा रिअर पॅसेंजरला जो 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट वगैरे, टाईप सी पोर्ट वगैरे असा कुठलाही जो ऑप्शन हा देत नाही. आणि कंपनीने जर पाहिलं तर इथे साईन देखील दिलेलं आहे की इथे पाय ठेवायचा नाही, इथे पण आणि त्या साईडला पण. भरपूर लोक याच्यावरती पाय ठेवतात, बट इथे भरपूर इलेक्ट्रॉनिक्स जे पार्ट आहेत ते असतात आणि याच्याच खाली इंजिनसुद्धा आहे. त्यामुळे कंपनीचं असं म्हणणं आहे की तुम्ही याच्यामध्ये जे पाय आहे ते ठेवू नका. बाकी तर गाडीमध्ये इंजिन आहे जे 4 cylinder natural aspirated petrol engine आहे ते दिलं जातं. आता ही गाडी जर पाहिली CNGमध्ये आहे, त्याची पॉवर फिगर जर पाहिली तर 71 BHP आणि 95 न्यूटन मीटरचा जो टॉर्क ही गाडी जनरेट करते. कंपनीचं जे क्लेम मायलेज आहे ना त्याच्यापेक्षा ॲक्च्युअलमध्ये हायवेवरती जे लोक ॲव्हरेज काढतात ना त्यांना 20, 22, 24पर्यंत ही गाडी जी आहे ते मायलेज देते बरं का. कारण की 4 सिलेंडर जे पेट्रोल इंजिन आहे ते या गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे, जे की प्रूव्हन आहे आणि आधी आपण भरपूर गाड्यांमध्ये हे इंजिन पाहिलेलं आहे. बाकी बोनट एकदा आपण ओपन करून पाहूया. असं काय बोनट आहे, इथे कुठलंही इंजिन नाही आहे. बाकी कूलंट, त्यानंतर वॉशर आणि इथे वायपर मोटर आहे आणि इथे जे ब्रेक ऑइल हे तुम्ही पाहू शकता. बाकी तर अशी काय गाडी आहे. इंजिन जर पाहिलं तर इथे खालच्या साईडला जे इंजिन आहे हे देण्यात आलेलं आहे. आणि ही गाडी जर पाहिली ना रिअर व्हील ड्राईव्ह आहे, म्हणजे मागच्या साईडला जे इंजिनची पॉवर आहे ती इथे जाते. तो रिअर व्हील ड्राईव्ह असल्यामुळे तो ओव्हरऑल तुम्हाला तो जो फील आहे रिअर व्हील ड्राईव्ह गाडी चालवण्याचा, तो देखील इथे नक्कीच येऊन जातो. बाकी ही गाडी ड्रीम कार्समध्ये अवेलेबल असणार आहे. सध्या जर पाहिले, या गाडीची किंमत 7,25,000 रुपये आहे आणि 15,000 रुपये डिस्काउंट देखील देत आहे. तुम्ही AC मॉडेलसुद्धा घेऊ शकता, जे की आज आपण पाहिलेलं आहे. स्टँडर्ड व्हर्जन देखील येतं, त्याची किंमत जरा कमी होऊन जाते. बट माझ्या मते तुम्हाला जर CNGमध्ये घ्यायचं असेल तर ACवालं व्हेरियंट घ्या, जेणेकरून लॉंग रूटला वगैरे थोडंसं AC जर चालवलं तर तुम्ही देखील कम्फर्टेबली जे ड्राईव्ह आहे ते करू शकता. बाकी इकोबद्दल तुमच्या काय आठवणी आहेत, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.